नमस्कार, शुभज्योतिषाच्या या एपिसोडमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण मीन लग्नाच्या सप्टेंबर 2025च्या गोचर राशीफलाविषयी चर्चा करणार आहोत. मीन लग्न म्हणजे जेव्हा आपल्या जन्मकुंडलीमधल्या पहिल्या चौकोनामध्ये 12 आकडा लिहिलेला असतो तेव्हा त्या पत्रिकेचे जन्मलग्न मीन असते. मीन लग्नाच्या गोचरी लग्नी शनींचं भ्रमण सुरू आहे. द्वितीय आणि तृतीय स्थानावरती कुठल्याच ग्रहाचं भ्रमण सुरू नाही आहे. चतुर्थ स्थानामध्ये मिथुन राशीतनं गुरूंचं भ्रमण सुरू आहे. पंचम स्थानामध्ये कर्क राशीतनं शुक्राचं भ्रमण सुरू आहे. षष्ठ स्थानामध्ये सिंह राशीतून सूर्य, बुध आणि केतू यांचं भ्रमण सुरू आहे. सप्तम स्थानातून कन्या राशीतनं मंगळाचं भ्रमण सुरू आहे. अष्टम, नवम, दशम आणि एकादश या स्थानांवरून कुठल्याच ग्रहाचं भ्रमण नाही आहे आणि द्वादश स्थानावरून कुंभ राशीतून राहूंचं भ्रमण सुरू आहे.
धन्यवाद गुरुजी. आपण काही प्रश्नांकडे वळूयात. आता आपण नोकरी आणि करिअर याविषयी बोलू. गुरुजी, मीन लग्नाच्या लोकांसाठी सप्टेंबर महिन्यात नवीन नोकरीच्या संधी किंवा बढतीच्या किंवा पगारवाढीच्या शक्यता आहेत का?
खूप शक्यता आहेत, कारण दशम स्थानावरती गुरूंची पूर्ण दृष्टी आहे. गुरु मिथुन राशीतून पूर्ण दृष्टीने दशम स्थानावरती पाहत आहेत. त्यामुळे समसप्तक योग असल्यामुळे सगळ्या प्रकारच्या नोकरी ज्यांना अभाव आहे, ज्यांच्या नोकरीचा किंवा ज्यांनी आधी खूप वर्ष नोकरी केली आहे ना आता ती सुटलेली आहे, मग मध्ये काही गॅप पडलेला आहे, त्यांना देखील या महिन्यामध्ये खूप छान संधी आहे.
कोणती बदलाची शक्यता असल्यास ती भारतात आहे का परदेशात?
बदल सध्या थोडासा गुरूंची दृष्टी असल्यामुळे गुरु काय आहे की एक स्थिरता देणारे आहेत, स्थावर याच्यामध्ये स्थिरता देत आहेत, त्यामुळे बदल या महिन्यामध्ये शक्य नाही आहे.
नोकरीतील अस्थिरता, अचानक बदल किंवा नुकसान याबाबत सावध राहणं गरजेचं आहे?
नोकरीची अस्थिरता सुद्धा बहुतांशी त्या याच्या मध्ये स्थिर होण्याचे योगच आहे. किंवा किंबहुना ज्यांना वाटत असेल की आपण टेम्पररी आहोत त्यांच्या परमनंटचं प्रपोजलही सुरू झालेलं असेल एक 15 ऑगस्टच्या नंतर आणि 15 सप्टेंबरपर्यंत त्यांची स्थिरता कायम होईल. त्यामुळे तसं काही खूप काही अस्थिर नोकरी राहण्याचं ते किंवा त्या अनुषंगाने काही चौकस राहण्याची सुद्धा काही हे गरज नाही आहे. फक्त पाठपुरावा थोडासा करत राहावा. आणि दुसरं असं आहे की राहू त्रय एकादश योगामध्ये येतोय दशमस्थानाशी, म्हणजे दशमस्थान राहूच्या त्रय एकादश योगामध्ये येत असल्यामुळे कदाचित कोणीतरी जुने मित्र, वडील, पितर म्हणजे पितर आपल्या वडिलोपार्जितांच्या ओळखीचे वगैरे, ते ह्या वेळेला अशा जातकांच्या मीन लग्नाच्या जातकांना ज्यांच्या नोकरीच्या संदर्भात अस्थिरता आहे ते मदतीला येतील. तर काही जातकांना म्हणजे एक साधारणतः 10% मीन राशीचे जे काही जातक आहेत त्यांना या वेळेला जर अशी काही परिस्थिती जाणवत असली, अस्थिरता जाणवत असेल, बदल जाणवत असेल, तर त्यांनी थोडासा तपास करावा की आपल्या वडिलांचे मित्र किंवा कोणी त्यांचे कोणीतरी नातेवाईक अमुक अमुक ठिकाणी आहे, अधिकारी आहे, ते आपल्या ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करून आपल्याला अस्थिरता दूर करू शकतात, आपली स्थिती मजबूत करू शकतात. याची चौकशी करावी, त्याला काही अडचण नाही आहे.
आता आपण नातेसंबंधांकडे वळूयात. गुरुजी, मीन लग्नाच्या लोकांसाठी जे प्रेमसंबंधात आहेत त्यांच्यासाठी कुटुंबाशी बोलण्यास ही योग्य वेळ आहे?
हा मीन लग्नाच्या संदर्भात कुटुंब स्थानाचा कारक ग्रह शुक्र आहे, जो तृतीय स्थानात आहे. तो आपल्या स्थानाशी तो त्रय एकादश योग होतोय त्याचा, म्हणजे स्थानाचा त्याच्याशी त्रय एकादश योग होतोय आणि सप्तम स्थानाशी पण त्याचा शुक्रांचा आणि त्या त्रय एकादश योग होतोय मंगळासोबत. त्यामुळे घरी सांगायला काही हरकत नाही.
गुरुजी, मीन लग्नासाठी या महिन्यात विवाहाच्या संधी किंवा प्रस्ताव येण्याची शक्यता आहे का अरेंज मॅरेजमध्ये?
मीन लग्नाच्या जातकांचे यापूर्वीच प्रस्ताव सुरू झालेले असतील यायला आणि आगामी 15 ते 20 दिवसामध्ये ते विवाह ठरून साधारणतः पहिल्या मुहूर्तावरती म्हणजे तुळशी लग्न झाल्यानंतर कार्तिक महिन्यामध्ये तुळशीचं विवाहानंतर जे पहिला मुहूर्त असेल त्या विवाह त्याच्यामध्ये अरेंज मॅरेजेस हे संपन्न होतील.
आता आपण व्यवसाय आणि उद्योजकता याकडे वळू. गुरुजी, मीन लग्नाच्या लोकांनी सप्टेंबर महिन्यात नवीन व्यवसाय सुरू करावा का?
हो, मीन जातकांसाठी नवीन व्यवसाय सुरू करण्याकरता खूपच अनुकूल परिस्थिती आहे. कुठल्याही क्षेत्रात असो, म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं तर शिक्षण क्षेत्रामध्ये नवीन व्यवसाय काही सुरू करायचा असेल कोणाला तर शिक्षणाशी संबंधित असेल तर त्यांनी क्लासेस सुरू करावे, कॉम्प्युटर कोर्सचे क्लासेस सुरू करावे किंवा त्याही व्यतिरिक्त त्यांनी कुठल्या तरी प्रकारचे शैक्षणिक योगदान करायचं असेल तर ते क्लासेस सुरू करावे, त्याच्यात खूप यश आहे. दुसरं असं आहे की ज्या व्यवसायामध्ये खूप सचोटीची आवश्यकता आहे आणि सचोटी केल्याने नाव झाल्याने त्यांना ते व्यवस्थित करता येईल, तर अशा लोकांनी सुद्धा अशा प्रकारचे व्यवसाय सुद्धा करता येईल. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला इडेबल्सचं स्टॉल, म्हणजे जसं आपण म्हणतो की एखादी इडली सांबारची गाडी किंवा इडली, म्हणजे ज्यांना कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये जास्त उत्पन्न होऊ शकेल आणि जास्त सुलभतेने व्यवसाय करता येईल असा नव्याने व्यवसाय सुरू करू शकता. गुरुबळ त्याला पण आहे. तिसरं सेक्टर असं आहे की ज्या ज्यांचा वस्त्रांच्या संदर्भात उद्योग आहे, म्हणजे रेडीमेडचं दुकान असेल किंवा जे आहे म्हणजे ज्यांना सुरू करायचं आहे नव्याने व्यवसाय, तर त्यांनी तो पण मेडिकलचं आपलं कपड्याचं म्हणजे रेडीमेड दुकानांचं आणि रेडीमेड कपडे वस्त्रालयाचं दुकान सुरू करावं, व्यवसाय सुरू करावा. पण विशेषतः त्याच्यामध्ये शालेय युनिफॉर्म्स वगैरे अशा प्रकारचे त्यांनी या क्षेत्रातनं त्यांनी प्रारंभ करून मग पुढे त्याचा विकास करावा.
धन्यवाद गुरुजी. जे आधीच व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी अडथळे दूर होण्याची किंवा प्रगती होण्याची शक्यता आहे का?
अडथळे तसे गुरूंची दशमस्थानावरती, मीन लग्नाच्या दशमस्थानावरती गुरूंची पूर्ण दृष्टी आहे, त्यामुळे अडथळे काही येणार नाही. पण थोड्याशा प्रमाणामध्ये असं आहे की व्यवसाय स्थानाच्या दशमस्थानाच्या ह्याच्यात म्हणजे अष्टमामध्ये शुक्र आहे, तर आत्ता ज्यांचे अडथळे कशाने येतील असेल तर त्या जातकाच्या आळसामुळे येतील. तर ते म्हणजे जे दुकान किंवा जो व्यवसाय त्यांनी सकाळी 8 वाजता सुरू करायचा आहे तो त्यांना इतका आळस असेल की ते 11 साडेअकराच्या पुढे आरामात येऊन असा तो व्यवसाय ऑलरेडी करत असतील 15 ऑगस्टपासून आणि त्याच्यामुळे ती शिथिलता आलेली असेल, तर ते त्यांनी थोडीशी ती सवय बदलावी, जास्त रिलॅक्स आणि लक्झरीच्या मागे लागू नये.
व्यवसायाच्या संदर्भात प्रवासाची गरज किंवा त्यामुळे लाभ दिसतो का?
प्रवासाची तशी गरज नाही, पण ज्यांचा मूळ व्यवसाय प्रवासावरतीच अवलंबून आहे त्यांना सुद्धा काही अडचणी येणार नाही, त्यांचा सगळा सुकर होईल आणि व्यापार त्याच्यामध्ये वृद्धी होईल, ग्राहक आकर्षण खूप मोठ्या प्रमाणामध्ये होईल, त्यांची वाट पाहतील ग्राहक की आज हे या तारखेला आपल्या इथं येतात. किंवा घरोघरी जाऊन जे व्यवसाय करतात, म्हणजे काही एजन्सी असते आणि ते जसं एक दारोदारी आपण मध्ये पाहतो, अनुभवलेलं असतं की काही लिक्विड डिटर्जंट अमुक टमुक असं किंवा कॉस्मॅटिक्स वगैरे असं जे दारोदारी जाऊन विकायचा प्रयत्न करतात, लक्झरियस वस्तू जे करतायत म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचं सातत्य प्रवासाचंच आहे, त्यांना सुद्धा काही अडचणी येणार नाहीत.
आता आपण कर्ज आणि आर्थिक सहाय्य याविषयी बोलू. गुरुजी, मीन लग्नासाठी सप्टेंबर महिना कर्जासाठी अर्ज घेण्यासाठी योग्य आहे का?
कर्जाच्या याच्यामध्ये परत मंगळाचा प्रभाव आहे, पण शनी मंगळ समोरासमोर भ्रमण करत असल्यामुळे थोडासा कर्ज प्राप्तीमध्ये त्यांना विलंब लागेल.
आणि याच्यातले अडथळे किंवा विलंब जर दूर करायचा असेल तर काय करता येईल, काय उपाय असेल?
एक कार्तवीर्यार्जुनाचं द्वादश नाम, कार्तवीर्यार्जुन द्वादश नाम स्तोत्र आहे, तर त्या स्तोत्राचं जर पठण केलं तर कर्ज लवकर मिळेल.
आपण गुंतवणुकीबद्दल बोललो तर गुंतवणुकीच्या बाबतीत मीन लग्नासाठी यंदा कोणते क्षेत्र अनुकूल आहे?
गुंतवणूक करण्यासाठी कुठल्याही क्षेत्रामध्ये गुंतवणूक करते, कारण गुरुचा प्रभाव आहे सध्या त्या क्षेत्रावरती. अचानक त्या गुंतवणुकीच्या संदर्भामध्ये त्यांना खूप चांगलं मार्गदर्शन होईल किंवा त्यांनी कुठल्याही ह्याच्यात या वेळेला गुंतवणूक केली सप्टेंबर 2025मध्ये तर ती खूप छान प्रकारची फलद्रूप होईल. ती दीर्घकालीनही राहू शकते, अल्पकालीनमध्येही तिला दीर्घकालीनचा फायदा मिळू शकतो त्या गुंतवणुकीला. अशा प्रकारची ती स्थिती आहे.
आपण जर आता मालमत्ता आणि वारसा या विषयाकडे वळलो तर मीन लग्नाच्या व्यक्तींनी या महिन्यात मालमत्ता खरेदीचा विचार करावा
अगदी व्यवस्थितपणे विचार करावा, कारण मालमत्तेचे पृथ्वीचे म्हणजे जमिनीचे कारक जे आहेत मंगळ, ते शनींच्या समोर आहे आणि मालमत्ताविषयीच्या स्थानावरती शनींची दहावी म्हणजे दशम स्थानावरती शनींची पूर्ण दृष्टी आहे गोचर राशीतून भ्रमण करत असताना, आणि स्वतः शनी आता सध्या गुरूंच्या राशीमधूनच भ्रमण करताय आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये ते पूर्व भाद्रपदा नक्षत्राच्या जवळून आता त्यांचं सुरुवात होईल, तर ते किंवा झालेली आहे सुरुवात त्यांची, तर त्यामुळे मालमत्ता वगैरे खरेदी करण्यामध्ये काही अडचण नाही.
आणि वारशातून मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे?
नाही, वारसा हक्कातनं मालमत्ता मिळण्याची शक्यता नाही आहे.
त्याच्यासाठी काही उपाय गरजेचे आहेत का वाट बघणं हेच एक उपाय?
नाही, आता सध्या तशी परिस्थिती नाही आहे की बुवा वारसा हक्कातनं ह्यांचे हे वारस असले, दृश्य वारस असले, ज्याला आपण म्हणतो रेखांकित म्हणजे नोटिफाईड वारस जरी असले तरी ती मालमत्ता सध्या त्याच्याविषयी मीन लग्नाच्या जातकांना काही वर्तमान स्थितीत काही हालचाल नाही आहे.
आता आपण आरोग्याकडे वळूया. गुरुजी, मीन लग्नाच्या लोकांचं सप्टेंबर महिन्यात आरोग्य कसं असेल?
मीन लग्नांच्या जो अष्टमेश जो आहे तो तुळा राशीचा आहे. तूळ रास जी आहे ती थोडीशी बॅलन्सिंग आहे, त्यामुळे तसा काही त्रास होणार नाही. पण याच्यामध्ये थोडंसं जातं की मीन लग्नाच्या जातकाची जी लाईफ पार्टनर आहे आरोग्याच्या दृष्टीने, तर मीन लग्नाचा मार्केश मंगळ आहे आणि मीन लग्नाचा मार्केश मंगळ हा सध्या सप्तम स्थानावरती भ्रमण करत आहे. त्यामुळे मीन लग्नाची स्त्री जातक असेल तर तिच्या पतींना थोडासा अडचणीचं होईल आणि मीन लग्नाचे पती जर असतील तर त्यांच्या पत्नीला सुद्धा काहीतरी दुखापत किंवा ते अंथरुणाला खिळून असलेली अशा परिस्थितीची राहील, अशा परिस्थितीचा विकार होण्याची शक्यता आहे. तर वेळीच ज्या ज्या काही सिमटम्स म्हणतो आपण एखाद्या गोष्टीचे, अनारोग्याचे, ते जर लक्षात येत असतील तर त्याच्यावरती वैद्यकीय इलाज तत्पर करावा.
गुरुजी, जे दाम्पत्य संततीसाठी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी हा महिना अनुकूल ठरेल का?
हो, एक तसा अडचणीचं काही नाही आहे, संततीच्या दृष्टीने काही अडचणीचं नाही आहे. विशेषतः फलद्रूप परिस्थिती अशी आहे की मीन लग्नाच्या पंचमस्थानावरनं रवीचं भ्रमण सुरू आहे, त्यामुळे ज्यांना पुत्र म्हणजे पुरुष म्हणजे मेल फिटल्स ज्यांना हवे, मेल संतती ज्यांना हवी आहे त्यांना ते उपलब्ध होईल. त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केल्यास हरकत नाही.
आणि ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांच्या आरोग्यासाठी या महिन्यात काही विशेष काळजी घेणं गरजेचं आहे?
तशी मीन लग्नाच्या आणि गोचर भ्रमणाच्या नुसार विशेष काळजी घ्यायची काही गरज नाही आहे. गुरूंची अष्टमस्थानावरती पूर्ण दृष्टी आहे, अष्टमाच्या पंचमस्थानावरती पण गुरूंची पूर्ण दृष्टी आहे, तर त्यामुळे तशी अडचणीची नाही. पण मी जसं मागच्या दोन एक एपिसोडमध्ये किंवा बऱ्याच सगळ्या एपिसोडमध्ये सांगितले की हा ग्रहण पर्व काळाचा महिमा असल्याने शक्यतो नामस्मरण, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमः या मंत्राचा जप किंवा गोपालाय गोपीचंद वल्लभाय देहि मे तनयम शुभम या मंत्राचे 11 आवर्तन किमान रोज केल्यास कुठलंही गर्भवती स्त्रियांना कुठलीही अडचण होणार नाही.
गुरुजी, मीन लग्नासाठी सप्टेंबर महिन्यात शिक्षण आणि अध्ययनाच्या दृष्टीने एकूणच कशी स्थिती आहे?
मीन लग्नाच्या पंचमस्थानामध्ये शुक्र आहे, पण पंचमस्थानाच्या व्ययात म्हणजे मिथुन राशीमध्ये गुरु आहे, त्यामुळे शिक्षणाच्या दृष्टीने सध्या प्राथमिक किंवा माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या त्या विद्यार्थ्यांना ज्यांचे लग्न मीन आहे त्यांना त्यांच्या शिक्षकांची थोडीशी नाराजी किंवा शिक्षक त्यांच्याकडे दुर्लक्ष करतील किंवा त्यांच्या विषयी ते थोडेसे बॅड बुक्समध्ये असतील शिक्षकांच्या, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. शिक्षणाच्या सध्या प्रवेशाच्या संदर्भात काही अडचण येणार नाही, पण प्रवेशास सुरुवातीलाच प्रवेशाच्या संदर्भातच काहीतरी वाद मीन लग्नाच्या जातकांच्या पालकांमध्ये आणि त्या शाळेच्या संस्थेमध्ये होतील. त्यामुळे कदाचित प्रवेश विलंबाने झालेला असल्याचे लक्षात येईल आणि त्या संदर्भामध्ये केलेल्या वक्तव्यांचा समाचार यावेळी आता सप्टेंबर महिन्यामध्ये ते शिक्षक घेतील अशी स्थिती आहे.
यासाठी काही उपाय करणं गरजेचं आहे का?
हो, गुरूंचं थोडंसं बळ अत्यंत आवश्यक आहे. द्वादश स्थानामध्ये पंचम स्थानाच्या गुरु आहे. ही परिस्थिती अदमासे 18 ऑक्टोबरपर्यंत राहणार असल्यामुळे गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः हा मंत्र आणि या व्यतिरिक्त प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचं पठण जर त्या बालकांनी केलं रोज मीन लग्नाच्या, तर त्यांना कुठल्याही प्रकारची गुरूंकडूनची अडचण होणार नाही.
विदेशात शिक्षण घेणे किंवा शिक्षणासाठी प्रवास यासाठी ग्रह अनुकूल आहेत?
हो, यासाठी ग्रह अनुकूल आहेत, त्याला काही अडचण नाही आहे.
धन्यवाद गुरुजी. आता आपण कौटुंबिक जीवनाकडे वळू. ज्यांची लग्न झाली आहेत त्यांचे त्यांच्या जोडीदाराशी कसे संबंध असतील?
सध्या वर्तमानामध्ये तशी काही अडचणीची नाही आहे आणि एखाद दुसरा विषयावरती जर त्यांचे मतभेद ऑलरेडी आहेत आणि ते जाणवत आहेत, एकमेकांनाही जाणवत असतील की याविषयी मतभेद आहेत, तर त्याविषयी सुद्धा त्यांनी जर मौन पाळलं आणि विरोध पत्करलं, म्हणजे कन्या राशीचे मीन लग्नाची जी जातक स्त्री आहे तिने आपल्या पतीचं ऐकून घ्यावं आणि मीन लग्नाचे जातक पुरुष आहेत त्यांनी देखील आपल्या पत्नीचं ऐकून घ्यावं, पण त्याच्यावरती प्रत्युत्तर करू नये एखाद्या विषयावरती की ज्याच्यामध्ये मतभेद आहे, तो विषय नंतर थोडा साधारणतः महिनाभर तरी त्यांनी टाळावा.
गुरुजी, मीन लग्नाच्या लोकांसाठी या महिन्यात त्यांचे त्यांच्या पालकांशी आणि त्यांच्या मुलांशी संबंध कसे असतील?
मीन लग्नाचे जातक जे पालक आहेत त्यांची मुलं थोडीशी आता सध्या परत जसं आपण म्हणतो की लक्झरीकडे वळलेली असतील, कारण पंचमातले शुक्र हे त्या स्थानातल्या त्या फलित जे असतं म्हणजे संतती, शिक्षण वगैरे ह्याच्यामध्ये थोडीशी लिजर आणतं, ज्याला म्हणजे आपण थोडंसं लक्झरियस राहतात ती व्यक्ती, तर त्यामुळे थोडासा हा अडचणीचा स्थिती आहे. पण म्हणजे मीन लग्नांच्या पालकांसाठी ती मुलं ऐकणार नाहीत किंवा हे होईल, वाद होतील, किंवा ह्या मीन लग्नाच्या जातकांच्या मुलांच्या विषयी त्यांच्या को पार्टनर म्हणजे त्यांचे पत्नीशी पण त्यांचे वाद होते की तुमचं लक्ष नाही, ती म्हणेल तुमचं लक्ष नाही, अशा प्रकारचे ते वाद साधारणतः 15 सप्टेंबरपर्यंत तर राहतीलच. 15 सप्टेंबर नंतर ज्या वेळेला ग्रह बदल होईल, शुक्रही बदलत आहेत, बुधही बदलत आहेत, रवी पण बदलत आहेत, तर त्यावेळी गुरुबळ त्या पत्रिकेचं वाढेल मीन लग्नाच्या ह्याचं, आणि मग त्यांचं याच्यामध्ये त्यांना काही अडचण येणार.
गुरुजी, भावंडांशी संबंधाच्या दृष्टीने जर विचार केला तर या महिन्यात भावंडांशी संबंध कसे दिसतात?
जी लहान भावंड आहेत, जी स्वतः मीन लग्नाची आहेत पण घरामध्ये ते लहान आहेत, त्यांना थोडीशी एक इगोइस्टिक स्थिती त्यांच्या स्वतःमध्ये निर्माण झालेली आहे आणि ती ह्या 10-12 दिवसापूर्वीच झालेली आहे. सप्टेंबर महिना सुरू व्हायच्या आधी ती झालेली असेल तर त्यांनाच अडचणीचं आहे. पण त्या जी भावंड स्वतः मोठी भावंड आहेत मीन लग्नाची, त्यांना काही अडचण नाही आहे.
धन्यवाद गुरुजी, आपल्या मार्गदर्शनाबद्दल, आपल्या वेळेबद्दल. आपल्यालाही काही प्रश्न असतील तर आम्हाला व्हॉट्सॲपद्वारे संपर्क करा. आपल्या प्रतिक्रिया, आपले अभिप्राय कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.
नमस्कार, जय गजानन.